शारदा बहुउद्देशीय महिला विकास मंडळ नागपूरद्वारे संचालित राजीव कर्णबधिर निवासी विद्यालय कांद्री कन्हान च्या या कार्यक्रमात उपस्थित संस्थेचे अध्यक्ष श्रीमती गुप्ता, सचिव श्रीमती रंगारी, माझे सहकारी श्री वरदराज पिल्ले, करुणाताई आष्टनकर, कमलेश शरणांगत, पांडेजी स्नेह सदनचे आणि सर्व प्रशांत भुरे आणि सर्व उपस्थित मान्यवर आणि जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनींना, कूलर बंद करा. बरेच दिवसांनी तुम्ही मला बोलवलं. तुम्ही मला पहिले बोलवलं असतं, मी पहिले आलो असतो. कारण की मी एक ठरवलेलं आहे की दिव्यांग विद्यार्थ्यांचा किंवा शाळेचं कुठलंही काम असेल तर तो सर्व काम बाजूला सारून पहिले करायचं. माणसाला आपल्या जीवनामध्ये खूप काम करायचे आहे. आपल्या जीवनातील एक एक मिनिटं, एक एक सेकंद महत्त्वाचा आहे. त्यामुळे स्वागत समारंभामध्ये कोणी वेळ घालवला तर मला फार चीड येते. मी तुम्हाला अर्धा तास अजून द्यायला तयार आहे, पण माणसाचा जीवनातील एक एक क्षण जनहिताच्या कामासाठी खर्च झाला पाहिजे, तो वाया नाही गेला पाहिजे. हे प्रत्येकाने समजून घ्या. दुसरं, दिव्यांगाला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य आता मिळालेलं आहे. स्वतंत्र भारताच्या सत्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर दिव्यांग मंत्रालय स्थापित झालं आणि आता परवा आम्ही निर्णय केला की संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे दिव्यांग प्रवर्ग आहे त्यांचं अनुदान दीड हजार सहाशे तर हजार केलं, हजारचं दीड हजार केलं आणि दीड हजारचं आता अडीच हजार करून टाकलेलं आहे. आता लगेच हे आपल्याला सुरू होईल. पगारी एक तारखेच्या सारखं अकाउंटमध्ये जसं सरकारी कर्मचाऱ्याला पगार मिळते तसं अकाउंटमध्ये पगार येईल. त्याच्यासाठी दोन दोन तीन तीन महिने वाट पाहण्याची गरज पडणार नाही. तिसरं, महाराष्ट्राची <clears throat> DPDC ही वीस हजार एकशे पासष्ट कोटीची आहे. नागपूरची डीपीडीसी एक हजार सत्तेचाळीस कोटीची आहे आणि डीपीडीसीच्या निधीमध्ये आम्ही एक टक्के रक्कम आता दिव्यांगासाठी राखून ठेवली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याला, नागपूर जिल्ह्याला दहा कोटी रुपये मिळणार आहे. असं छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्याला आम्ही दरवर्षी एक टक्के रक्कम राखून ठेवलेली आहे. म्हणजे दोनशे कोटीपेक्षा जास्त रक्कम ही थेट दिव्यांगांना मदत करण्यासाठी आपण यावर्षी दहा फरवरीला मी जी आर काढला आणि दहा फरवरीला वित्त जी आर काढल्यामुळे आता दरवर्षी प्रत्येक जिल्ह्याला कलेक्टरकडे आणि पालकमंत्र्याकडे एक टक्के डीपीडीसीची रक्कम आपण दिव्यांगाच्या कल्याणासाठी खर्च करत आहोत.
मी राज्याचा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मंत्री झाल्यामुळे आता दिव्यांग माणसाला कुठल्या पद्धतीची थेरपी लागते त्याच्यासाठी तरतूद करायची आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना त्याचं दिव्यांगत्व कमी करण्यासाठी काय काय साहित्य लागतात ते त्याच्यातून उपलब्ध करून देणार आहोत. दिव्यांग कुटुंबाला आत्मनिर्भर करण्यासाठी कशा पद्धतीने त्याला घरी बसल्या बसल्या रोजगार निर्माण होईल त्या दृष्टीने प्रयत्न आपण करणार आहोत. त्यासोबतच दिव्यांग व्यक्तीला जे साहित्य लागते त्या साहित्यासाठी आज एक सायकल पाहिजे, एक कानाची मशीन पाहिजे, तर सहा सहा महिने वर्ष वर्षभर लोकांना वाट पाहावी लागते. तो धंदा आपण बंद करत आहोत. आपण जसं शेतकऱ्यांसाठी अवजार बँक आहे तसं दिव्यांगासाठी आपण अशा पद्धतीची बँक तयार करू की दिव्यांगाला कुठली वस्तू लागली तर त्याला चोवीस तासात ती मिळाली पाहिजे, अशा पद्धतीची व्यवस्था आपण निर्माण या ठिकाणी करत आहोत. स्नेह सदनचे पांडे यांना माहीत आहे, काचेरवाईच्या मतिमंद मुलांचे, अनाथ मतिमंद मुलांचा जो बालगृह आहे, दोन हजार चौदा ते एकोणीस मी आमदार नव्हतो, परंतु मंत्रालयामध्ये मी भांडण केलं आणि त्या लोकांसाठी धोरण तयार केलं आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अनाथ मतिमंद मुलांचे जे बालगृह आहे त्याला अनुदान सुरू झालं, पदमंजुरी झाली. त्यासोबतच राज्यामध्ये जेवढ्या दिव्यांगाच्या शाळा आहे, आज स्नेह सदन ही महाराष्ट्राची पहिली शाळा झाली की ज्याला शंभर टक्के अनुदान मिळालं. त्याच्यासाठी मी लढाई लढलो. तुम्हाला आता कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. मी रामटेकच्या कोर्टात वकिली करत होतो, वकिली सोडून टाकली एकोणीसशे त्र्याण्णव ते नव्याण्णव. नव्याण्णव पासून मी जनतेचा वकील म्हणून, शेतकऱ्यांचा वकील म्हणून विधानसभेत काम करत आहे. परंतु मी त्यासोबतच दिव्यांग कुटुंबाचा देखील वकील आहे. त्यामुळे तुमचा कुठलाही काम महाराष्ट्र सरकार पुढे थांबणार नाही हे मी आपल्याला सांगतो. आता राज्य सरकारची थोडीशी आर्थिक परिस्थिती घडी बिघडलेली आहे. मागच्या दोन अडीच वर्षामध्ये आपण नमो किसान योजना असेल, संजय गांधीचे पैसे वाढवले, कोतवालचा पगार वाढवला, पोलीस पाटलाचा पगार वाढवला, आशा सेविकेचा पगार वाढवला, लाडकी बहीण योजना सुरू केली, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली, त्यासोबतच वयोश्री योजना सुरू केली, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली. योजनेचा इतका मोठा आपण पहाड उभा केला, डोंगर उभा केला आहे की थोडंसं विकास कामामध्ये आता कॉन्ट्रॅक्टर वगैरे थोडंसं आम्हाला अडचण झाली आहे. परंतु या अडचणीच्या कालखंडात देखील राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे आणि माननीय अजित पवार साहेब यांनी या आर्थिक अडचणीमध्ये देखील दिव्यांगाचं अनुदान हा दीड हजार पैकी अडीच हजार केलं. त्यासाठी मी राज्य सरकारचा मनापासून त्यांना धन्यवाद देतो, कारण की सरकारच्या मनामध्ये गरीब माणसाच्या कल्याण करण्याच्या स्वप्न आहे, इच्छाशक्ती आहे आणि तळमळ आहे. नाही ते इतके वर्ष झाले लोकांना न्याय मिळाला नाही. आणि मी आपल्या सर्वांना सांगतो की स्नेह सदन सारख्या महाराष्ट्राच्या जेवढ्या शाळा आहेत त्या सर्व शाळेच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी मंत्रालयामध्ये तुमचा हक्काचा प्रतिनिधी बसलेला आहे, याची तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही. आणि मी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र सरकारमध्ये जो अधिकारी, जो राजकीय नेता या दिव्यांगाच्या कामामध्ये खोडा आणणार आहे त्याला देवाचा कोप लागणार आहे. कोणी आडवा येऊ शकत नाही. जो आडवा येईल त्याची वाट लागेल, कारण की यापेक्षा महत्वाचं काहीच काम असू शकत नाही. मागच्या आता चार दिवसापूर्वी मी आणि आमिर खान हे एक तास सोबत होतो आणि पंचेचाळीस मिनिटं आम्ही दोघांनी त्या आयनॉक्स टॉकीजच्या बाजूला जी पायरी आहे त्या त्याच्या खूप गर्दी, फोटो काढण्यासाठी तो पायरीत जाऊन बसला. मी आणि तो दोघंच होतो पंचेचाळीस मिनिटं आणि पंचेचाळीस मिनिटं त्यांनी माझ्याशी दिव्यांग या विषयावर चर्चा केली. त्याला मी राज्य सरकार काय काय करत आहे ते सांगितलं. पहिले एकनाथ शिंदे साहेब सोबत होते, नंतर श्रीकांत शिंदे आले. ते दोघांच्या मधामध्ये पंचेचाळीस मिनिटाची गॅप होती. मी पंचेचाळीस मिनिटं आमिर खान सोबत, ज्यांनी तारे जमीन पर पिक्चर केली, नंतर सितारे जमी पर, सितारे जमी परचा त्या त्या दिवशी त्या कार्यक्रमामध्ये आयनॉक्स टॉकीजमध्ये सर्व विद्यार्थी, जे दिव्यांग विद्यार्थी ते समोर बसलेले होते आणि त्यांच्याशी मी चर्चा केली. त्यांनी मला शब्द दिलाय की तो लवकरच नागपूरला येईल. मी त्याला सांगितलं की मी सर्व मुलांना बोलवतो, तो फक्त डाऊन सिंड्रोमसाठी काम करतो. मी त्याला अनु अजून कशा पद्धतीचे वेगवेगळे डिसऑर्डर्स आहे ज्याच्यामुळे विद्यार्थी दिव्यांग होतात हे मी त्याला सांगितलं. योजना राज्य सरकार कशी करत आहे ते सांगितलं. आपण योजना अनुदान साडेतीन अडीच हजार केला ते सांगितलं. त्यासोबतच मी त्याला अजून एक महत्वाचा निर्णय जे आपण घेतलेला आहे, राज्याचे आरोग्यमंत्री श्री प्रकाश आंबेडकर हे माझे मित्र आहे. आता प्रत्येक प्रेग्नंट लेडीचं आपण कॉन्जिनेंटल ॲनोमली स्कॅन ही एक टेस्ट करत आहोत. कॉन्जिनेंटल ॲनोमली स्कॅन ही टेस्ट आपण आता फ्री करून टाकलेली आहे एन आर एच एम मधून. आणि प्रत्येक गर्भवती महिलेला दोन महिन्यामध्ये जेव्हा तिची तपासणी होईल तेव्हा तो मुलगा दिव्यांग आहे का त्याला कळेल. आज ऑफिशियली जर आपण विचार केला तर सहा टक्के लोक दिव्यांग आहेत, पण जर प्रामाणिकतेने सर्वे केलं कदाचित ही संख्या सहा आठ दहा पर्यंत जाण्याची शक्यता आहे. माझं स्वप्न आहे की आपण महाराष्ट्रामध्ये ही संख्या दोन टक्केवर आणायची आपल्याला. एकदा मुलगा जन्माला आला की त्याच्या आई वडिलांना, त्याचं पूर्ण कुटुंब त्या कामामध्ये सेवा शुश्रूषामध्ये व्यस्त असतो. आणि म्हणून आता आपण एक कायदा करत आहोत की प्रेग्नंट लेडीचा कॉन्जिनेंटल एनोमली स्कॅन करायचा आहे, त्याचा ब्लड टेस्ट करायचा आहे, जेणेकरून आपल्याला जे सिकल सेल थॅलिसिमियाचे पेशंट आहेत ते जन्माला येणार नाही.
जेवढे दिव्यांग आहेत ते दोन महिन्याच्या प्रेग्नन्सीमध्ये कळल्यानंतर त्या मुलांचा जन्म ठिकाणी सदृढ बालक या ठिकाणी जन्माला आला पाहिजे आणि ही संख्या आपल्याला रिड्यूस करायची आहे. या संदर्भामध्ये आमिर खानशी माझी चर्चा झाली, त्यांनी खूप याला अप्रिशिएट केलं. कालच मी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांना फोन करून ही घटना सांगितली आणि आता लवकरात लवकर आपण पुऱ्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची टेस्ट कंपल्सरी करत आहोत, जेणेकरून अशा पद्धतीच्या बालकाला जन्म देण्याची वेळ आईवर येऊ नये आणि अर्ली डिटेक्शन जर झाला तर आपल्याला त्या संदर्भामध्ये उपाययोजना या संदर्भात करता येईल. अनेक निर्णय आपल्याला करायचे. आज आपल्या या शाळेमध्ये ज्याही वस्तूची कमतरता आहे, आमदार निधीमधून दिव्यांग लोकांना मदत करण्याचा जी आर मी काढलेला आहे आणि त्यामुळे आमदार निधी असेल, डीपीडीसीचा निधी असेल, अनुसूचित जाती आणि जमातीचा निधी असेल, सरकारच्या सर्व योजना बदलून टाकू. तिजोरीची दारं ही घरी दिव्यांग कुटुंबासाठी आणि व्यक्तीसाठी आपण उघडून टाकू आणि त्या लोकांना जे जे चांगलं जीवन जगण्यासाठी जे आवश्यक आहे ते देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार. या गोष्टीचा मी कधी पॉलिटिसाइज करत नाही की मी दिव्यांगासाठी हे करतो ते करतो, कारण की हे सर्व काम करून मला मनातून समाधान मिळतं. ज्याच्या घरी दिव्यांग मुलगा जन्माला आला त्या आई वडिलांच्या यातना काय असतात, त्यांना वेदना काय असतात ते त्यांना माहीत आहे आणि जे पालक त्यांना शिकवतात, जे टीचर त्यांना शिकवतात त्यांना माहीत आहे. त्यामुळे मी आपल्याला सांगतो की आपले जी पदं लॅब झालेली आहे त्याचा प्रस्ताव मला द्या, मी त्याच्यासाठी सातत्याने पाठपुरावा करेल. आणि मी सांगितलेलं आहे कुठले आता त्या स्नेहसदनाचं काम झालं त्यांना एक रुपयाचा खर्च आला नाही. जेवढे दिव्यांग शाळेचे लोक आहेत ते सुटकेस घेऊन घेऊन मंत्रालयात फिरून राहिले होते. म्हटलं कोणी पैसा द्यायचा नाही, कोणा कोण पैसा मागितला मला सांगा, काही गरज नाही कोणाला. सरकारचा कुठलाही मंत्रीचा प्रश्नच येत नाही, परंतु अधिकाऱ्याला देखील अशा पद्धतीची कृती आम्ही करू देणार नाही. जनतेच्या तिजोरीचा पैसा तिजोरीत आहे आणि त्या तिजोरीवर सामान्य जनतेचा हक्क आहे, गरीब माणसाचा हक्क आहे. आणि त्यामुळे या सर्व विषयासाठी आपण धोरण तयार केलं, त्या धोरणानुसार पदनिर्मिती करू, त्या धोरणानुसार पगार देऊ, त्या धोरणानुसार अनुदान देऊ, त्या धोरणानुसार दिव्यांग व्यक्तीला जे जे आवश्यक आहे ते ते आपण करणार. आणि आता एक टक्केचा जी आर काढलेला आहे, तुम्ही काही काळजी करू नका. हा एक टक्केचा निधी आपण दोन टक्क्यावर नेऊ, तीन टक्क्यावर नेऊ. जेवढी आता जनगणना होईल आणि महाराष्ट्राची दिव्यांगाची संख्या जेवढी आहे तेवढे पैसे, तेवढे टक्के रक्कम हे दिव्यांगाच्या कल्याणासाठी खर्च होईल. हा सरकारचा एक मंत्री म्हणून या ठिकाणी आपल्यासमोर जाहीर करत आहे. आणि आपल्या शाळेचा जो प्रश्न आहे, तुम्हाला सोलर पाहिजे असेल, जे पाहिजे असेल, जे इक्विपमेंट पाहिजे असेल, जे पाहिजे असेल, उद्या सकाळी माझ्याकडे या, माझं पत्र घ्या. तुम्हीच कॉन्टॅक्ट करण्यामध्ये, मागणी करण्यामध्ये कमी पडतो. मी माझे हात बिलकुल खुले आहे.
मी देण्यामध्ये कंजूसी करत नाही, तुम्ही मागताना का कंजूसी करता? त्यामुळे सरकारच्या निधीतून जे पाहिजे, जे देणं शक्य असेल ते देऊच देऊ, परंतु मी देखील ठरवलं आहे की माझा जे काही उत्पन्न आहे त्या उत्पन्नापैकी काही टक्के रक्कम मी दिव्यांगाचा कल्याणासाठी खर्च करायला पाहिजे. आणि ते मी आता सांगणार नाही, परंतु महाराष्ट्राच्या अनेक दिव्यांगाच्या संघटना आहे, एन जी ओ आहे, त्यांना मी गुप्त पद्धतीने मदत करत असतो, कारण की मला त्याच्यातून आंतरिक समाधान मिळते. आणि मी हे यासाठी सांगत आहे की समाजातल्या प्रत्येक व्यक्तीने हे समजून घेतलं पाहिजे की आपला जन्म हा परोपकारासाठी झाला आहे, गरीब माणसाच्या अडचणीसाठी मदत करण्यासाठी झाला आहे, आणि त्या दिव्यांग कुटुंबाला जास्तीत जास्त मदत करणं हे सर्वसामान्य कुटुंबाची जबाबदारी आहे. आपण भाग्यवान आहोत, आपण नशीबवान आहोत की आपल्या कुटुंबामध्ये असा मुलगा जन्माला आला नाही. त्यामुळे ज्या कुटुंबात असा व्यक्ती जन्माला आला आहे त्याच्या दुःखात सहभागी होऊन त्याला मदत करणं, काय फरक पडते? मी सांगितलं की बॅच लावू नका, का सांगितलं? एक रुपये खर्च करायचा नाही, जे पैसे आहे काटकसर करा प्रत्येक गोष्टीमध्ये, दिव्यांगाच्या कल्याणासाठी ते पैसे खर्च करा, काय फरक पडते? आम्हालाही वाटतं, आम्हाला जेव्हा निवडणुकीमध्ये सर्व कार्यक्रमात एवढे पैसे खर्च, मला फार वेदना होतात, परंतु आता राजकीय दृष्ट्या काही काही गोष्टी टाळता येत नाही. परंतु मला असं वाटते की पैशाचा योग्य विनियोग करायचा असेल आणि प्रत्येकाला मनापासून जर समाधान प्राप्त करून घ्यायचं असेल तर आपल्या उत्पन्नातून काही रक्कम गरीब माणसाच्या मदतीसाठी, दिव्यांग व्यक्तीच्या मदतीसाठी आपण जर केलं तर त्यातून खूप पुण्य मिळते आणि देवाचा आशीर्वाद मिळते. आणि मी असं समजणाऱ्यापैकी एक आहे की आजपर्यंत जे काही मला मिळालं ते गोरगरीब जनतेच्या आशीर्वादामुळे मला मिळालं, नाही तर आशिष जयस्वाल कधी आमदार होईल मी स्वप्नातही पाहिलं नव्हतं. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, तर पाच पाच वेळा लोकांनी आमदार केलं. त्यामुळे माझी जबाबदारी ही जास्त मोठी आहे. एका विशिष्ट ध्येयाने, एका विशिष्ट उद्देशाने, एक मिशन समोर ठेवून, एक संकल्प मनात ठेवून मी महाराष्ट्राच्या विधानसभेत गेलो की जे काही रंजले गांजले आहे, जे तळागाळातले लोक आहेत, ज्यांना ज्यांना न्याय मिळाला नाही, ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, त्या सर्व घटकासाठी वकील म्हणून मी महाराष्ट्राच्या विधानसभेत गेलो आणि राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात मी या ठिकाणी गेलो. त्यामुळे जे ज्येष्ठ नागरिक आहे, ते वयोश्री योजना असेल, सर्व कल्याणकारी योजना सरकारची तिजोरी कशासाठी आहे? एका बाजूने आम्ही विकासाचे कामं करत आहोत, रस्ते, नाले, पूल वगैरे मोठे मोठे प्रकल्प करत आहोत, दुसऱ्या बाजूने सामान्य माणसाच्या जीवनामध्ये अंधार दूर झाला पाहिला झाला पाहिजे, तो सुखी समृद्ध झाला पाहिजे, शेतकरी सुखी समृद्ध झाला पाहिजे, त्यासाठी आपण काम करत आहोत. म्हणजे नमो किसान योजना असो की शेतकऱ्याला नुकसान भरपाईत मदत असो की S D R F N D R F असो की गोपीनाथ मुंडे योजना असो की शेतकरी, आता आम्ही शेतकरी शेत जे शेतमजूर आहे त्यांच्यासाठी देखील योजना करत आहोत. मी आता राज्य सरकारचा मंत्री म्हणून आता कॅबिनेटमध्ये फाईल नेत आहे की जो शेतमजूर आहे त्याला सरकारने मागच्या सत्याहत्तर वर्षात काहीच दिलं नाही. या शेतमजुरासाठी आम्ही आता सुरक्षा देतो की त्याचा मृत्यू झाला अपघाती किंवा कुठल्याही कारणामुळे तर त्याला <coughs> दोन चार पाच लाख रुपये मिळाले पाहिजे. त्याला अपंगत्व आला तर त्याला लाख दोन लाख रुपये मिळाला पाहिजे. त्याला अपघात झाला तर त्याला मदत मिळाली पाहिजे. जे असंघटित कामगार आहे त्या सर्व लोकांना सरकारच्या माध्यमातून सामाजिक सुरक्षा देण्यासाठी आम्ही काम करणार आहोत. मी अधिकचा वेळ आपला घेत नाही, परंतु मी आपल्या सर्वांना सांगतो की तुम्ही मागताना कुठलाही काटकसर करू नका, कमीपणा ठेवू नका. दहा वस्तू जास्तीच्या मागा. जास्त दिलं ना मागितलं तुम्हाला जास्त दिलं तर तुमच्यापेक्षा जास्त आणि घेणाऱ्यापेक्षा देणाऱ्याला आनंद जास्त आहे. त्यामुळे तुमच्या ज्या ज्या अडचणी आहेत ते मला सांगा. त्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी फक्त भाषणातून नाही तर कृतीतून मी ते करणार करणार आहे. मुख्यमंत्र्यांनी दिव्यांग मंत्रालय स्वतःकडे होतं, आता ते अतुल सावे यांच्याकडे दिलेलं आहे. परंतु मंत्री कोणी असला तरी वकील मात्र तुमचा मी आहे समजून घ्या. आणि काळा कोट मी काढून टाकलेला आहे रामटेकला, सहा वर्षे वकिली केली आणि जेव्हापासून काळा कोट काढलाय पण पेन आणि कलम आणि आपले पूर्ण अभ्यास आणि ताकद ही वंचित घटकाला कशा पद्धतीने आपल्याला समोर आणता येईल, न्याय देता येईल, त्यासाठी माझा सदैव प्रयत्न सुरू राहील. मला आज या ठिकाणी बोलवलं, माझा आजचा दिवस धन्य झाला, मला समाधान झालं की आज दिवसभराच्या मध्ये माझ्या जीवनातील एक तास अर्धा तास एका चांगल्या कामामध्ये मी हजार पाचशे लोकांना भेटून आलो सकाळी. आपली ओपीडी असतेच हजार लोकांची शनिवारी रविवारी. आता विविध कार्यक्रम आहे, पारशिवनीच्या पेट्रोल पंपचं उद्घाटन आहे, नागपूरला एक कार्यक्रम आहे, ते सर्व सुरू राहतं. परंतु हे सर्व होत असताना आज या शाळेत येऊन मला मनापासून आनंद होत आहे. मी आपल्याला सांगतो की आपण अध्यक्ष आणि सचिव माझा नंबर ठेवा, फोन कधी मी उचलला नाही तर मला मेसेज करा. जे जे तुमच्या अडचणी या मागण्या आहे ते मला सांगा. सरकारच्या तिजोरीची चाबी तुमच्यासाठी उघडण्याची चाबी माझ्याकडे आहे.
जे तुम्हाला आवश्यक आहे, इतर सर्व माणसाला न्याय देता येत नाही, मला माहीत आहे. मागणी कोणाची कधी जास्त दोन लाख पगार आहे तो दोन लाख झाला पाहिजे, म्हणजे ज्याचा दोन लाख पगार आहे तो अडीच लाख झाला पाहिजे. कोणी समाधान नाही देशात. परंतु जो अडचणीत आहे, जसं आम्ही निर्णय घेतला संजय गांधीमध्ये दिव्यांगाचा अडीच हजार केलं, तसं दिव्यांगाला <coughs> कुटुंबाला जे लागत आहे ते उपलब्ध करून देण्यासाठी आपला प्रयत्न सदैव सुरू राहील, एवढी आपल्याला ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान्यवरांनी आपल्या भाषणातून दिलेले शब्द सदैव आमच्या काळजात राहतील असा विश्वास मी श्रोत्यांच्या वतीने व्यक्त करते. साहेबांचे मार्गदर्शन आमच्यासाठी व आमच्या शाळेसाठी लाख मोलाचे होते. धन्यवाद सर. हो, माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येईल. सुमन.
दिव्यांगांसाठीच कार्यरत असलेले माननीय जयस्वाल सर यांच्यातर्फे यांच्या हस्ते आज आमच्या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. कर्णबधीर राजीव कर्णबधीर शाळेची माजी विद्यार्थिनी सुमन देशराज जयस्वाल ही स्लम सॉकर या फुटबॉल अकॅडमीसोबत जुळलेली आहे आणि अतिशय मेहनती आणि हुशार कर्णबधीर मुलगी आहे ती. तिला फुटबॉलचे डी लायसन्स प्रशिक्षण पूर्ण केले आहे आणि त्याकरता तिचा आज आपण सत्कार करत आहोत, कारण ती प्रशिक्षक म्हणून सुद्धा कार्यरत आहे. स्वागताचा कुठलाही मोह नसलेले आपल्यासारखे कर्तृत्ववान व्यक्ती आमच्या मुलांचा सत्कार करतायत, आम्हाला खूप अभिमानाची गोष्ट वाटते आहे. यानंतर आमिर मुश्ताक अन्सारी हा कामठीत राहणारा विद्यार्थी, हा पण पाच वर्षापासून स्लम सॉकर फुटबॉल अकॅडमीसोबत जुळलेला आहे. याला पण प्रशिक्षण यांनी पूर्ण केले आहे आणि तोही प्रशिक्षक म्हणून आता कार्य करत आहे, तर त्याचाही सत्कार सरांच्या हस्ते व्हावा. यानंतर कांद्रीची वर्षा सोनवानी ही पण जर्मनीला जाऊन फुटबॉलच्या टीममध्ये ती सिलेक्शन झालं होतं तिचं आणि ती तिथे खेळा स्पेशल ऑलिम्पिकमध्ये खेळली. तिच्या तिथे स तिला तिथे मेडल पण मिळालेले आहे. तिचा सत्कार सरांच्या हस्ते झाला. धन्यवाद सर.